खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, आमदार अब्दुल सत्तार. आज दिनांक 13 जुलै दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, खरेदी विक्रीच्या संघात निवडणुकीमध्ये मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, असे स्पष्ट करीत सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या अधिक समक्ष करण्याचे सर्वोपरी सहकार्य करणार असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी बनोटी, तालुका सोयगाव येथे व्यक्त केले. नुकत्याच झालेल्या तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये शेतकरी सहकार विकास पॅनलचे 17पैकी 13 उमेदवार निवडून आले होते. त्यानिमित्त बनोटी येथे अमरेश्वर गोमुख देवस्थान येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित संचालक सत्कार, मतदारांचा आभार व स्नेहभोजन कार्यक्रम पार पडला होता. याप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार अब्दुल सत्तार हे बोलत होते. यावेळेस नागरिकांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात चर्चा केली असता शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी येणाऱ्या अडीअडचणीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे यातून नक्कीच मार्ग काढून योग्य वेळी शेतकरी कर्जमाफीची घोषणा करतील, असा विश्वास आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी व्यक्त केला.